आज आपल्याकडे एक लहान पण खूपच आकर्षक स्रोत आहे. हा स्रोत म्हणजे महाराष्ट्राच्या ग्रामीण भागातल्या एका थरारक खेळाची घोषणा आहे, ज्यात केवळ वेग नाही तर प्रचंड उत्साह, प्रतिष्ठा आणि अं, अर्थकारणही गुंतलेलं आहे.
आणि गंमत म्हणजे ही घोषणा एखाद्या पारंपरिक दवंडीसारखी नाहीये. ही एखाद्या आधुनिक यूट्यूब व्हिडिओच्या स्क्रिप्टसारखी वाटते आणि यातूनच आपल्याला या खेळाच्या बदलत्या स्वरूपाची कल्पना येते.
अगदी बरोबर. आपण बोलतोय साताऱ्यातील नांदोशी येथे होणाऱ्या काळभैरवनाथ केसरी बैलगाडा शर्यतीबद्दल. आपल्यासमोर जी माहिती आहे ती एका घोषणेच्या स्वरूपात आहे, जी कार्यक्रमाची उत्सुकता वाढवते.
चला तर मग या घोषणेच्या प्रत्येक शब्दामागे दडलेला अर्थ, त्यातील नाट्य आणि या खेळाचं विश्व उलगडून पाहूया.
सुरुवातीलाच या कार्यक्रमाचं नाव लक्ष वेधून घेतं. काळभैरवनाथ केसरी बैलगाडा शर्यत. या दोन महत्त्वाचे शब्द आहेत, काळभैरवनाथ आणि केसरी. ही निवड काही योगायोग नसावी, बरोबर?
अजिबात नाही. ही निवड खूप विचारपूर्वक केलेली आहे. काळ भैरवनाथ हे नाव थेट गावाच्या श्रद्धेशी, म्हणजे तिथल्या ग्रामदेवताशी जोडलेलं आहे. महाराष्ट्रात अनेक मोठ्या स्पर्धा किंवा जत्रा या गावाच्या देवताच्या नावानेच होतात. यामुळे काय होतं की त्या कार्यक्रमाला एक धार्मिक आणि सांस्कृतिक अधिष्ठान मिळतं. लोकांची भावनिक गुंतवणूक वाढते. मग ती केवळ एक स्पर्धा राहत नाही, तो एक उत्सव बनतो.
आणि केसरी हा शब्द हा शब्द ऐकला की मला तर थेट कुस्तीचा आखाडा आठवतो, महाराष्ट्र केसरी वगैरे.
हम्म, तुमचा मुद्दा बरोबर आहे. पण याला एक दुसरी बाजूही आहे. केसरी ही पदवी प्रतिष्ठा आणि ताकदीचं सर्वोच्च प्रतीक मानली जाते. आयोजकांनी हा शब्द वापरून या शर्यतीला एका वेगळ्याच उंचीवर नेऊन ठेवलं आहे. ते सांगतायत की ही सामान्य शर्यत नाही, तर या भागातील सर्वात मोठी आणि प्रतिष्ठेची स्पर्धा आहे. यात जिंकणारा केवळ विजेता नसेल, तो केसरी ठरेल. अर्थात काही पारंपरिक कुस्तीप्रेमींना कुस्तीची पदवी अशा खेळाला देणं कदाचित खटकू शकतं, पण यातून आयोजकांचा आत्मविश्वास आणि स्पर्धेचं महत्त्व नक्कीच दिसतंय.
म्हणजे नावामधूनच स्पर्धेचा दर्जा आणि महत्त्व स्पष्ट होतं. आणि या प्रतिष्ठेला जोड आहे मोठ्या रक्कमेच्या बक्षिसांची. स्रोतानुसार पहिलं बक्षीस एक्कावन्न हजार एक रुपये, दुसरं एक्केचाळीस हजार एक आणि तिसरं एकतीस हजार एक रुपये आहे.
हो, आणि या आकड्यांमध्येही काहीतरी दडलेलं आहे.
अच्छा.
हो ना, एक्कावन्न हजार, एक्केचाळीस हजार हे आकडे आधुनिक व्यावसायिकतेचं प्रतीक आहेत.
हं.
यातून दिसतं की हा आता केवळ हौसेचा खेळ राहिलेला नाहीये, पण त्यापुढचा तो एक रुपया तो परंपरेचा धागा आहे. तो शगुन किंवा शुभ मानला जातो.
बरोबर.
म्हणजे बक्षिसांच्या रकमेतही परंपरा आणि आधुनिकतेचा मिलाफ दिसतो. एक्कावन्न हजारांवरचा तो एक रुपया शगुन म्हणून महत्वाचा आहे, पण स्पर्धकाच्या डोळ्यासमोर एक्कावन्न हजारच दिसणार आहेत.
ही रक्कम नक्कीच मोठी आहे आणि स्पर्धकांना आकर्षित करणारी आहे. पण मला या बक्षिसांच्या रचनेत एक दुसरी गोष्ट जास्त रंजक वाटली. स्रोतात म्हटलंय की सेमीफायनलमध्ये दुसऱ्या क्रमांकावर येणाऱ्या गाड्यांसाठी एक वेगळी क्वार्टर फायनल होईल.
हे जरा विचित्र नाही का? मुख्य स्पर्धेचं महत्त्व यामुळे कमी होत नाही का?
फायदे आहेत. पहिला फायदा स्पर्धकांसाठी. विचार करा, एखादा गाडी मालक दूरवरून शेकडो किलोमीटरचा प्रवास करून येतो, हजारो रुपये खर्च करतो आणि सेमीफायनलमध्ये अगदी काही सेकंदांचा फरकाने हरतो. त्याचा खेळ तिथेच संपला तर तो निराश होईल. पण ही सेकंड चान्सची स्पर्धा त्याला रिकाम्या हाताने परत जाऊ देत नाही. त्याला पुन्हा एकदा जिंकण्याची संधी मिळते, किमान प्रवासाचा खर्च तरी वसूल करण्याची.
अच्छा, म्हणजे स्पर्धकांचं मनोधैर्य टिकवून ठेवण्याचा हा एक मार्ग आहे.
अगदी. आणि दुसरा तितकाच महत्वाचा फायदा आयोजकांसाठी आणि प्रेक्षकांसाठी आहे. जास्त फेऱ्या म्हणजे जास्त वेळ चालणारी स्पर्धा. प्रेक्षक दिवसभर मैदानात खिळून राहतात.
हो, हे खरं आहे.
जास्त स्पर्धक शेवटपर्यंत टिकून राहिल्यामुळे मैदानावर उत्साह कायम राहतो. आणि तिसरा आर्थिक मुद्दा म्हणजे यामुळे एकूण सहभागी होणाऱ्यांची संख्या वाढते, कारण प्रत्येकाला वाटतं की आपल्याकडे जिंकण्याची एक नाही तर दोन संधी आहेत.
त्यामुळे प्रवेश शुल्कातून जास्त महसूल मिळतो.
थोडक्यात ही एक विन विन सिच्युएशन आहे सगळ्यांसाठी.
वाह, म्हणजे हा नियम केवळ खेळाचा नाही तर खेळाच्या अर्थकारणाचा आणि मानसशास्त्राचाही भाग आहे. बरं, ही बक्षिसांची रचना आणि सेकंड चान्सची कल्पना स्पर्धकांना आकर्षित करण्यासाठी उत्तम आहे, पण शेवटी स्पर्धा जिंकली जाते ती मैदानात उतरणाऱ्या खेळाडूंमुळे. या मैदानात नक्की कोण उतरणार आहे?
स्रोतांनुसार या मैदानात मोठे मोठे महारथी आणि नवीन चेहरे दोन्ही दिसणार आहेत. आणि हा केवळ एक वाक्यप्रचार नाहीये. या दोन शब्दांमध्ये या खेळाचं संपूर्ण सामाजिक आणि आर्थिक समीकरण दडलेलं आहे.
ते कसं? अनुभवी विरुद्ध नवोदित ही तर प्रत्येक खेळातली गोष्ट असते.
हो, पण इथे त्याचे अर्थ अधिक खोल आहेत. महारथी म्हणजे या क्षेत्रातले प्रस्थापित लोक. त्यांच्याकडे उत्तम जातीचे महागडे बैल असतात. त्यांच्या एका बैलाची किंमत अनेकदा एखाद्या लक्झरी गाडी इतकी असू शकते.
बापरे!
हो, जेव्हा हे महारथी मैदानात उतरतात तेव्हा केवळ गर्दी जमत नाही, तर बैलांच्या खरेदी विक्रीचा बाजारही तेजीत येतो. त्यांच्या विजयावर मोठमोठ्या रकमांची पैज लागते. एका मोठ्या महारथीने शर्यत जिंकली की त्याच्या बैलाची किंमत आणि प्रतिष्ठा दोन्ही दुप्पट होते.
म्हणजे हे खेळाडू कमी आणि व्यावसायिक ब्रँड जास्त आहेत असं म्हणायला हवं. मग नवीन चेहरे म्हणजे कोण?
नवीन चेहरे म्हणजे या खेळातील उदयोन्मुख तारे. हे अनेकदा सामान्य शेतकरी किंवा कमी बजेटवाले तरुण असतात, जे स्थानिक जातीच्या बैलांना तयार करून स्पर्धेत उतरतात. आणि जेव्हा असा एखादा नवीन चेहरा प्रस्थापितांना हरवतो तेव्हा तो केवळ एक जायंट किलर नसतो, तर तो या खेळातील आर्थिक समीकरणांनाही आव्हान देत असतो. तो सिद्ध करतो की केवळ पैसा नाही तर मेहनत, कौशल्य आणि प्राण्यांवरचं प्रेम यातूनही चॅम्पियन घडवता येतात. यामुळेच खेळातला खरा थरार आणि लोकशाही टिकून राहते.
खरंय. आणि ह्याच महारथींमध्ये एका जोडीची चर्चा या घोषणेमध्ये प्रामुख्याने केली आहे. बैलगाडी क्षेत्रातील प्रसिद्ध ड्रायव्हर विठ्ठल नाना भुतकर आणि त्यांचा बैल चिक्या.
त्यांच्या उल्लेखाची पद्धत मला खूप नाट्यमय वाटली.
हो, कारण इथे घोषणा करणारा थेट सांगत नाही की ते येणार आहेत. तो एक प्रश्न विचारतो, चिक्या पळताना पाहायला मिळेल का? आणि मग स्वतःच उत्तर देतो, माझ्या माहितीप्रमाणे दाट शक्यता आहे.
बरोबर.
ही एक उत्कृष्ट मार्केटिंगची पद्धत आहे. यामुळे शेवटच्या क्षणापर्यंत उत्सुकता टिकून राहते. लोक केवळ शर्यत पाहायला नाही, तर चिक्या आणि विठ्ठल नानांना पाहण्याच्या आशेने मैदानात येतील.
म्हणजे हे या खेळाचे सचिन तेंडुलकर किंवा विराट कोहली आहेत?
अगदी. पण इथे एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी. क्रिकेटमध्ये स्टार हा खेळाडू असतो. इथे स्टार जोडी आहे. विठ्ठल नानांइतकंच किंबहुना काकणभर जास्त महत्त्व चिक्याला आहे. चिक्यासारखा बैल हा फक्त एक प्राणी नसतो, तो एक उच्च दर्जाचा ॲथलीट असतो.
हा मुद्दा महत्वाचा आहे. आपण अनेकदा ड्रायव्हरच्या कौशल्याबद्दल बोलतो, पण बैलाबद्दल फारसं बोललं जात नाही.
आणि तीच खरी गोष्ट आहे. एका चॅम्पियन बैलाला तयार करणं ही एक प्रचंड खर्चिक आणि मेहनतीची प्रक्रिया आहे. त्याच्या आहारावर, व्यायामावर आणि मानसिक स्थितीवर लाखो रुपये खर्च केले जातात.
लाखो रुपये?
हो, त्याला बदाम, खारीक, उकडलेली अंडी आणि खास बनवलेला चारा दिला जातो. रोज सकाळी त्याला धावण्याचा सराव दिला जातो, पोहण्याचा व्यायाम दिला जातो, त्याची मालिश केली जाते. तो एक प्रकारे कुटुंबाचा सदस्यच बनतो. विठ्ठल नानांचं कौशल्य तेव्हाच कामी येतं जेव्हा चिक्या शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या शर्यतीसाठी शंभर टक्के तयार असतो. या दोघांमधला ताळमेळ, तो अदृश्य संवाद हेच त्यांच्या यशाचं खरं गमक आहे.
म्हणजे चिक्याची केवळ उपस्थितीच त्या स्पर्धेची प्रतिष्ठा वाढवते आणि घोषणा करणारा या स्टार पॉवरचा वापर खुबीने करतो. तो पुढे म्हणतो, बघूया चिक्याचं फिक्स मैदान आणि फिक्स पायरा जाणून घ्यायला आत्ताच आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा.
बरोबर, हेच तर या स्रोताचं वैशिष्ट्य आहे. तो एकाच वेळी स्पर्धेची माहिती देतो, उत्सुकता निर्माण करतो आणि स्वतःच्या माध्यमाचा प्रचारही करतो. जुन्या परंपरेला जिवंत ठेवण्यासाठी नव्या तंत्रज्ञानाचा हा वापर खरोखरच प्रभावी आहे.
हो, पूर्वी अशा घोषणा दवंडी देऊन किंवा पत्रकं वाटून व्हायच्या.
आणि आता आता यूट्यूब, फेसबुक आणि व्हॉट्सॲपच्या माध्यमातून ही माहिती क्षणात हजारो लोकांपर्यंत पोहोचते.
आणि याच माध्यमांमुळे विठ्ठल नाना बुतकर आणि चिक्या यांसारखे स्टार्स निर्माण होतात. त्यांचे व्हिडिओ व्हायरल होतात, त्यांच्या धावण्याच्या शैलीवर चर्चा होते आणि ते घराघरात पोचतात. तंत्रज्ञानाने ह्या पारंपरिक खेळाला एक नवीन ओळख आणि एक मोठं व्यासपीठ मिळवून दिलं आहे.
हो, या एका घोषणेवरून आपल्याला त्या खेळाच्या पूर्ण परिसंस्थेची म्हणजे इकोसिस्टीमची कल्पना येते. यात आयोजक आहेत, महागडी बक्षिसं आहेत, अनुभवी आणि नवोदित स्पर्धक आहेत, सुपरस्टार्स आहेत आणि त्यांना फॉलो करणारा मीडिया आणि प्रेक्षक वर्ग आहे.
हे एक मोठ्या व्यावसायिक खेळाचं चित्र आहे, जे काही वर्षांपूर्वीपर्यंत कल्पनाही करता आलं नसतं. विशेषतः या खेळावर बंदी होती आणि त्यानंतर न्यायालयाच्या परवानगीने तो पुन्हा सुरू झाला. हे पाहता या खेळाने खूप कमी वेळात मोठी मज्जल मारली आहे.
तर या लहानशा स्रोतावरून हे स्पष्ट होतं की ही फक्त एक स्थानिक शर्यत नाही. ही एक सुनियोजित उच्चस्तरीय स्पर्धा आहे, जिथे प्रतिष्ठा, पैसा, परंपरा आणि आधुनिक तंत्रज्ञान यांचा मिलाप झालेला दिसतो. यात स्वतःचे सुपरस्टार्स आहेत आणि एक विशिष्ट चाहता वर्ग आहे जो या स्टार्सना फॉलो करतो.
खरंय. आपण या घोषणेतील प्रत्येक पैलूवर बोललो. नावाचं महत्त्व, बक्षिसांचं अर्थकारण, स्पर्धेची रचना, खेळाडूंचे प्रकार आणि सुपरस्टार्सची निर्मिती. या सगळ्यामागे एक गोष्ट समान आहे. ह्या खेळाला अधिकाधिक व्यावसायिक, रोमांचक आणि प्रेक्षकाभिमुख बनवण्याचा प्रयत्न.
या संपूर्ण चर्चेत आपण ड्रायव्हर आणि बैल यांच्यातील भागीदारीबद्दल बोललो. विशेषतः चिक्यासारखा बैल हा एक ॲथलीट कसा असतो हे आपण पाहिलं. यावरून एक विचार मनात येतो. आपण या खेळाला स्पर्धा म्हणून पाहतो, मनोरंजन म्हणून पाहतो, पण त्या बैलाच्या दृष्टिकोनातून हा सगळा अनुभव कसा असेल?
हा एक खूप महत्वाचा आणि तितकाच संवेदनशील प्रश्न आहे. एका बाजूला या चॅम्पियन बैलांना प्रचंड प्रेम आणि काळजी मिळते. त्यांना कुटुंबातील सदस्याप्रमाणे जपलं जातं. त्यांचा आहार आणि आरोग्याची काळजी एखाद्या राजकुमारासारखी घेतली जाते. त्यांच्यामुळे त्यांच्या मालकाला समाजात प्रतिष्ठा आणि पैसा मिळतो. पण दुसऱ्या बाजूला या स्पर्धेचा प्रचंड ताण, धावताना होणारी दमछाक आणि जिंकण्याचं दडपण हे सगळं ते मूकपणे सहन करत असतात.
बरोबर. या स्रोतामध्ये ज्या मानवी नायकांचा उल्लेख आहे त्यांच्या पलीकडे, ज्यांच्या शौर्यावर ही संपूर्ण स्पर्धा चालते, त्या मुक्या नायकांच्या कथा काय असेल? त्यांची निवड कशी होते? त्यांचं प्रशिक्षण कसं होतं? आणि शर्यत जिंकल्यानंतर किंवा हारल्यानंतर त्यांच्या आयुष्यात काय बदल होतो? या प्रश्नांची उत्तरं या घोषणेत नाहीत, पण ही चर्चा ऐकल्यानंतर एक प्रश्न मनात राहतो. माणूस आणि प्राणी यांच्यातील हे जे नातं आहे, ज्यात प्रेम, प्रतिष्ठा आणि व्यावसायिकता एकत्र येतात, त्या नात्याचं खरं स्वरूप काय असेल? हा विचार करण्यासारखा प्रश्न आहे.